सीईटी अर्ज भरण्यासाठी सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. पाच वर्षीय विधी अभ्यासक्रमाची सीईटी वगळता अन्य व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या पदवी व पदव्युत्तरच्या प्रवेशास अनिवार्य असलेल्या सर्व सीईटीसाठी अर्ज करण्यासाठी सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य सीईटी सेलकडून हा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. अर्ज भरण्यासाठी एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारीपर्यंत मुदत होती. मात्र अनेक अर्ज अर्धवट असल्याने ही मुदतवाढ देण्यात आली आहे. अर्ज करण्यासाठी आणखी पाच दिवसांची मुदत मिळाल्याने विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तीन वर्षीय विधी अभ्यासक्रम, M B A, M S C, architecture, hotel management and catering technology, bachelor of design तसेच B Ed, M Ed, B Ed M Ed, B P Ed, M P Ed या पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी अर्ज करण्याची एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारीपर्यंत मुदत होती. सीईटी परीक्षांना अर्ज करण्यासाठी सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ मिळाल्याने विद्यार्थ्यांना मोठी सवलत मिळाली आहे. तसेच सीईटी परीक्षेसाठी अर्ज करणाऱ्या अनाथ व तृतीयपंथी विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क राखीव प्रवर्गासाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्काप्रमाणेच राहणार आहे.